Kangrali Budruk गावामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी अर्बन मिशन योजनेअंतर्गत rural development Panchayat Raj department यांच्याकडून गावामध्ये प्रथम चिकित्सा केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. मात्र या चिकित्सा केंद्राचे अद्यापही उद्घाटन झाले नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. जनतेचा पैसा सरकार कशाप्रकारे लाटते याचे ज्वलंत उदाहरण डोळ्यासमोर असल्याने नागरिक हळहळ व्यक्त करत आहेत. 4 वर्षापासून या ठिकाणी प्रथम चिकित्सा केंद्राची उभारणी करण्यात आली आहे, मात्र याचे उद्घाटन अद्यापही झाले नाही. जवळपास 28 लाखांचा निधी या कामाकरिता वापरण्यात आला होता, मात्र आता हा निधी धुळखात पडला आहे. तसेच येथील इमारतीच्या साहित्याची मोडतोड सुद्धा करण्यात आली आहे. येथील दरवाजे, खिडकी, शौचालय दुरावस्थेत आहेत. तसेच रात्रीच्या वेळी ही इमारत मद्यपीचा अड्डा बनली आहे. त्यामुळे जनतेचा पैसा वाया गेला असल्याने नागरिक सरपंचांवर आरोप करत आहेत. प्रथम चिकित्सा इमारत स्मशानभूमीत बांधण्यात आली आहे. हे आधीच सदर इमारत स्मशानभूमीमध्ये बांधण्याकरिता विरोध करण्यात आला होता, मात्र आता ही इमारत धुळखात पडली असल्याने नागरिकांमधून संतापाची लाट उसळली आहे.